मार्केट अ, भरलेलं आहे. चाकण बंद असल्यामुळे आज तळेगाव ढमढेरेमध्ये चांगली मोठ्या प्रमाणात आवक झालेली आहे. तुम्ही बघू शकता आज काय काय आलेलं आहे बाजारात, आपण बघूया.
नहीं, ओपन मत करो, ओपन मत करो, ओपन मत करो.
व्यवहार चालू आहे.
निकलो निकलो निकलो.
हं?
नगर आले का?
व्यवहार चालू आहे.
भाईजान को बोला नहीं बोलता वो नितिन भाईजान, नितिन मामा
महिना दिलाय, महिना हो गया.
हमारे भाईजान भाईजान भाई है उनका.
त्यांनी मला सांगितलेलं वाटलं मी कधी त्यांनी मला किंमत पण सांगितली नाही कशी. तुमचं नाव काय? कुठलं चॅनल बघायचं?
M S Agro Farm, M S Agro Farm. आता लाईव्ह चालू आहे सगळं. आज अ, बाजार चांगला भरलेला आहे. तुम्ही बघू शकता बाजारामध्ये चांगल्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात आवक झालेली आहे आणि अ, आज खूप दर खाली घसरलेले आहे शेळ्यांचे, मेंढ्यांचे. तुम्ही बघू शकता प्रत्येकाच्या हातात
नाही जात ना.
व्यवहार चालू आहे सगळ्यांचे. आज खूप मोठ्या प्रमाणात अ, तळेगावच्या बाजारात आवक झालेली आहे. आपण हे लहान बकरं दाखवणार आहे आता.
घरी दिले.
लहान बकरं दाखवणार आहे. नमस्ते. जरा लाईव्ह चालू आहे सगळे, एकदा फिरून येतो.
घेतले.
ते लहान कोकर आहे बघा, तीन तीन चार चार दोन दोन हजार रुपयाचे आहे.
हे तीन तीन महिन्याचे पिल्ल आहेत ऐका. हे फक्त पाळणार जर असेल तर शंभर टक्के फायदा आहे. सहा महिने सांभाळा, याचे पैसे अं, इथं तीस तीस चाळीस चाळीस हजार. ते कानात गुतवायचं आहे का गुतवायचं? हे फक्त सहा महिने सांभाळा आणि पा हो, पाळीव लागतं.
हे लाईव्ह चालू आहे.
पाळीव गिरायकासाठी हे अगदी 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 छान क्वालिटी आहे. तर अं, याची हा बिट्टल आहे, हा पूर्ण बिट्टल, हा पूर्ण बिट्टल आहे. हे पिल्लू फक्त दीड महिन्याचं आहे. हे तुम्ही जर घेतलं आणि सहा महिने जर सांभाळलं, हे पन्नास ते पंचावन्न हजाराला अगदी आरामशीर जातं. फक्त ह्याला सांभाळणार पाहिजे. आता बाजारामध्ये भरपूर पिल्ले आहेत, परंतु कोण ऍपल खातं, कोण सफरचंद खातं, कोण पेरू खातं. हा ऍपल आहे, अंजीर अंजीर वगैरे असं नाही का. आ, कोण खव्याचा पेढा खातं, कोण आपले नाही का साखरेचा. तर हे एकदम खव्याचा पेढा आहे. तर हा घेणाऱ्यांनी शंभर टक्के घ्या, तुमचा शंभर टक्के फायदा होईल.
ओके ओके ठीक,
माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्या, वन मिनिट.
सांगा.
ब्याण्णव सत्तर ब्याण्णव सत्तर एकोणसाठ सतरा एकतीस.
हा ठीक आहे, ठीक आहे.
शेवटी थर्टी वन आहे. थर्टी वनला शंभर टक्के कॉन्टॅक्ट करा.
जर कोणाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा.
धन्यवाद.
बाजारात काय काय आलेलं आहे बघू शकता
यांच्याकडे तो हे करा, हे ठेवा. आणि हे असे घेतात लोक
तुम्ही. मागचे व्हिडिओ बघा, ओपन करा, याच्यावर दिसन बघा.
पुढे
तुमचे व्हिडिओ बघा, तुमचे व्हिडिओ बघा.
दाखव ना त्याला. हा साहेब आहे माझा. आणि जिथं जिजाऊ मातेचा जिजाऊ मातेला अं, जिथं जिजाऊ मातेला
ते तीन तीन चार चार हजार रुपयाची रेंज आहे. आज खूप स्वस्त बाजार आहे.
किल्ला
जर कोणी आ- येऊ शकलं तळेगावच्या बाजारात या, तर चांगल्या प्रकारे माल भेटणार आहे. कारण की शनिवारी इलेक्शनमुळं अ, चाकणचा बाजार बंद असल्यामुळं सगळे लोक आज सोमवारी अ, तळेगावच्या बाजारात घेऊन आलेले आहे. तर अ, तुम्ही बघू शकता.
दादा हाके गणेशवाडी, एन टी कास्ट धनगर समाज, गाव गणेशवाडी, राशीन.
तुमचे व्हिडिओ बघा ना, युट्यूबला आलेले
हम्म, करा बघ
मागच्या बाजारातले बघा, दाखवा.
करा. काय काय म्हणले? हाके हाके याचे याचे तुकरा बाकी कोण बाकी गाव कोणतं त्यांचं? हे हा आपल्या हे हे हाकेवाडी काय ती? हाके बाकी पुण्यात बी आहे, तिकडे आहे.
तो वेगळा हाके.
तिकडे आहे कुठे? गणेशवाडी राशीन. राशीन. हा, हे मिळून आहेत. होय, हे गाडीवाले
हे बघा लाईव्ह आता तुम्ही इथं आता दिसू राहिले. हे बघा, हे बकरांचे फोटो बघा.
हे चपली घातली मला.
हे बघा इथं बघा. थांबा थांबा, तुम्ही मोबाईल
आता माझे पाहुणे लय मोठे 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 पाहुणे आहेत घ्यायचे नाही त्यांना नाव ठेवा. नाही नाही, काय अडचण नाही.
दिसले का?
हो, अ- अजून बी चालूच आहे तुमचं. तर हे माझे मित्र आहेत, यांना खूप छंद आहे. तर काहींना छंद कशाचा असतो? अं, दारू पिण्याचा, काहींना जुगारीचा. तर छंद कसा असावा? हा छंद पाहिजे. हे बोकड घेतला, पाटी घेतली, तुमचे दहा हजाराचं पन्नास हजार रुपये होतात. सहा महिने सांभाळले पाहिजे, ते मात्र शंभर टक्के.
मग छंद लागतो छंद.
यांची यांची व्हिडिओ पण आहे पाठीमागे. यांची कुठे गेली?
छंद लागतो छंद. कोण अं, कोण लासा शर्ट घालतो, कोण सफेद घालतो. आपण काय, आपण वाईट करतो का? कोणाचं किस्से कापतो?
हे बघ,
मिळू द्या ना त्यांना, एक रुपया आम्ही होती आपलं किती
मला अजून नाही चालू झालेलं. हा.
दहा रुपये दिसत नाही.
ते बघा, बाजारमध्ये काय काय आलेलं आहे बघून घ्या. चाललंय व्हिडिओ. हे बघा.
परत मागू नको भाऊ, परत मगरा मागू नको.